बालमित्रांनो, खास तुमच्यासाठी महात्मा गांधी यांच्यावर आधारित कडक आणि दमदार असे भाषण. सत्य और अहिंसा का दीप जलाया, देश और लोगों को मार्ग दिखाया. गांधी जी का जीवन रहा महान, उनकी शान है पूरा हिंदुस्तान. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. आज मी आपणास आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींबद्दल सांगणार आहे. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. जगभरातील लोक त्यांना महात्मा म्हणजेच महान आत्मा म्हणून ओळखतात. गांधीजींच्या जीवनातील सर्वात मोठा संदेश म्हणजे सत्य आणि अहिंसा. त्यांनी कधीही हिंसा, शस्त्र यांचा वापर केला नाही. त्यांनी सांगितले, हिंसेने नाही तर प्रेमाने, सत्याने आणि धैर्याने आपण विजय मिळवू शकतो. गांधीजींनी आपल्या देशाला परकीय सत्तेतून मुक्त करण्यासाठी अनेक चळवळी केल्या. चंपारण्य सत्याग्रह हा त्यांचा भारतातील पहिला मोठा आंदोलन होता. त्यानंतर असहकार आंदोलन, जिथे लोकांनी परदेशी वस्त्र आणि वस्तूंचा बहिष्कार केला. दांडी यात्रा हे तर जगभर प्रसिद्ध आहे. मिठावरील कराचा विरोध करण्यासाठी गांधीजींनी पायी चालत 240 मैल प्रवास केला आणि दांडी गावात समुद्रातून मीठ तयार केले. हा अहिंसात्मक आंदोलनाचा मोठा नमुना ठरला. गांधीजींनी नेहमी लोकांना प्रामाणिक राहायला शिकवले. त्यांनी सांगितले की भारत फक्त इंग्रजांच्या शासनातून मोकळा झाला तर पुरेसे नाही, तर प्रत्येक भारतीयाने आपल्या मनातील वाईट गोष्टींपासूनही मुक्त व्हावे. त्यांनी स्वदेशीचा संदेश दिला. परदेशी कपडे जाळून खादीचा प्रसार केला. त्यांच्या या प्रयत्नामुळे भारतीयांना आत्मविश्वास मिळाला. महात्मा गांधींच्या प्रयत्नामुळे अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हा सगळीकडे आनंदाची लहर होती. पण या स्वातंत्र्याचा पाया सत्य, अहिंसा आणि त्यागावर उभा होता.
प्रिय बालमित्रांनो, आपण गांधीजींच्या शिकवणीतील सत्य, स्वच्छता, अहिंसा आणि प्रामाणिकपणा हे आपल्या जीवनात आणले पाहिजे. कारण गांधीजी फक्त एक नेते नव्हते, ते खरे मार्गदर्शक होते. बालमित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यांनी सांगितले, तुम्ही जगात पाहू इच्छित असलेला बदल स्वतःमध्ये घडवा. म्हणूनच आपण लहान मुलांनी आजपासून खोटे बोलायचे नाही, हिंसा करायची नाही आणि स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. गांधीजींचा हा संदेश कायम लक्षात ठेवू. सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालणारा माणूस कधीही पराभूत होत नाही. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, सत्य अहिंसेचा अनोखा मार्ग, जगाला दिला भारताने वारसा मार्ग. महात्मा गांधींची शिकवण महान, त्यांच्या विचारांनी उजळला हिंदुस्तान. बालमित्रांनो, महात्मा गांधींचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.